हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर मी सुजाता, sujata's diaryमध्ये आपल्या सगळ्यांचे मी अगदी मनापासून स्वागत करते. तर हा रविवारचा दिवस होता आणि काल सगळं सामान वगैरे पण भरायचं होतं. मग सामान वगैरे सगळं भरून झालं आणि हे बरेच दिवसापासून डाळीचे जे आंबोळी असते ना तांदळाची, तर मिक्स पिठापासून कशी बनवायची हे मला बघायचं होतं. तर मी तर तांदूळ घेतलेले आहे. तांदळामध्ये मुगाची डाळ, तुरीची डाळ, नंतर उडीदची डाळ, पोहे फक्त एवढंच घातलेलं आहे आणि चांगलं हे आपल्या गिरणीतूनच दळून घेतलेलं आहे. आणि ताक शिल्लक होतं म्हणून मी ताकामध्येच हे थोडंसं भिजवून घेतलेलं आहे. आणि पाणी जर ताक कमी पडलं ना तर पाणी वगैरे जरासं घालून हे भिजवून ठेवायचं. भिजवायच्या वेळेस सोडा वगैरे पण घालून घ्यायचा त्याच्यामध्ये थोडासा. तर ते भिजायला आता थोडंसं एक 2-3 तास तरी ठेवायला लागतं भिजायला. तर ते सगळं मी पीठ गिरणीतूनच दळून घेतलं आहे, आपल्याच गिरणीतून दळून घेतलेलं आहे आणि भिजायला ठेवलेलं आहे चांगलं मिक्स करून ताकामध्ये वगैरे. तर थोडंसं ब्लाऊजचं काम पण शिल्लक होतं, मग म्हटलं आता वेळ आहे तोपर्यंत ब्लाऊजचं काम वगैरे थोडंसं आहे तर करून घ्यावं. तर ब्लाऊजचं लटकन वगैरे पण बनवायचे होते आणि दोन सेम ब्लाऊज होते, तर दोन्ही पण सेमच शिवायचे होते. तर दोन्ही पण ब्लाऊज शिवून झालेले आहे, थोडंसं काम राहिलं होतं तर ते पूर्ण करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे करून संध्याकाळच्या वेळी म्हटलं आता मस्तपैकी मस्तपैकी आपण जे डाळी तांदळाच्या पिठापासून बनवलेल्या आंबोळी ना तर ते बनवूया. तर अर्चना म्हटली की आता मी थोडेसे बटाटे वगैरे लावून घेते भाजी बनवायला. आणि तर इथं पीठ बघा आपलं किती छान फुगलेलं आहे. तर आपल्याला आंबोळी वगैरे करायची म्हटली की 1-2 दिवस तर त्याच्यामध्येच मोडतात. पहिला डाळी वगैरे भिजवा, संध्याकाळी बारीक करा, दुसऱ्या दिवशी मग आंबोळी बनवा. तर त्याच्यापेक्षा असा बेस्ट ऑप्शन आहे बघा, म्हणजे पीठ तयार करून ठेवायचं आपण आणि पाहिजे तेव्हा एक 2-3 तासाच्या अगोदर जरी हे पीठ भिजायला घातलं ना ताकामध्ये वगैरे तर छान फुलतं वगैरे आणि छान होतात आंबोळ्या. म्हणजे तांदळासारख्या अशा हे होत नाहीत मऊ आणि खुसखुशीत होत नाहीत, म्हणजे कडक होत नाहीत, कारण डाळी वगैरे आपण त्याच्यामध्ये घातलेलं असतं त्यामुळे ते सॉफ्ट होतात. म्हणजे जसं की आपण घावण वगैरे बनवतो तांदळाचे किंवा गव्हाच्या पिठाचे, ज्वारीच्या पिठाचे घावण बनवतो त्या प्रकारे होतात. जास्त अशा कुरकुरीत होत नाहीत, कारण मी तर पहिल्यांदाच केलेत आणि ह्याच्या अगोदर केल्या होत्या पण अशा कुरकुरीत होतच नाहीत. तर ह्या पण अशा झाल्यात बघा. आणि पहिला जो असतो तर कोणताही पदार्थ करायचं म्हणले की आपण ट्रायलच मारत असतोय. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं, कारण पहिला अगोदर होतं तर ते घट्ट होतं पीठ आणि मी तेल लावून आंबोळी टाकलेली त्याच्यामध्ये, म्हणजे आंबोळीचं पीठ टाकलेलं तव्यामध्ये.
तर पिठामध्ये जर पाण्यामध्ये जर तुम्ही का मीठ टाकलं ना, मिठाने सुद्धा खूप अशा छान होतात, चिकटत तर तव्याला अजिबातच नाहीत बघा. आणि इथं पहिला जे केलेले आहे आंबोळी ती थोडीशी जाड झालेली आहे. मग त्याच्यानंतर मी ज्या पिठामध्ये थोडंसं पाणी वगैरे घालून घेतलेलं आहे आणि मिठाचं पाणी तयार करून घेतलेलं आहे. इथं तांदळाच्या आणि डाळीचं आपण उडदाच्या डाळीची आंबोळी बनवतो ना, त्याचं पीठ थोडंसं घट्टसरच असतं, तरच ती कुरकुरीत आंबोळी होते. तर इथं थोडंसं आपल्याला पातळ करून घ्यायला पाहिजे, कारण जास्त का जाड असेल ना पीठ, दाटसर असेल ना तर ते जास्त जाड बनली जाते. तर इथे मी थोडीशी पातळ करून घेतलेलं आहे पीठ आणि त्याच्यानंतरच आंबोळ्या केल्यात, पण छान झालेल्या, टेस्टला एकदम भारी झालेल्या. तर मुलं वगैरे अशी आपली डाळी वगैरे खात नाहीत ना, तर त्यांच्यासाठी असं काहीतरी नवीन असा पदार्थ करून दिला, नाश्त्याचा पदार्थ आहे आंबोळी म्हणून जर का दिलं तर मुलं वगैरे पण आवडीने खातात. तर त्यांच्यासाठीच मी आज बनवले असं, कारण पौष्टिक असं थोडंसं गेलं पाहिजे ना मुलांच्या पोटामध्ये पण. तर म्हणून असं छान असं या डाळी वगैरे मिक्स करून आता मी तांदळामध्ये तर छान अशा आंबोळ्या केल्यात म्हणून सांगितलं त्यांना. तर मुलांनी वगैरे खाल्ल्या, पण मम्मी काही कुरकुरीत झालीच नाही आंबोळी तुझी म्हणून असं बोलले पण मुलं. तर असं ते म्हटलं पौष्टिक आंबोळी, त्यामुळे ती काही जास्त अशी कुरकुरीत झाली नाही म्हणून सांगितलं त्यांना. तर खाल्ल्या सगळ्या मुलांनी वगैरे आंबोळ्या. तर इथं खोबऱ्याच्या चटणीबरोबर सुद्धा छान लागते आंबोळी ही, किंवा तुम्ही सॉसबरोबर वगैरे सुद्धा खाऊ शकता, किंवा शेंगदाण्याची चटणीसुद्धा त्याच्याबरोबर पण छान लागते. पण इथं मी आज बटाट्याची भाजी केली होती, तर बटाट्याच्या भाजीबरोबरच आंबोळी आता ही खायला देणार आहे सगळ्यांना. तर छान अशा एकदम पातळ झाल्यात, एकदम म्हणजे एकदम पातळ झाल्यात, पण कुरकुरीत झालेले नाही आहेत, मऊ झाल्यात, तर छान लागत होतं टेस्टला. तर अशा प्रकारच्या आंबोळी एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि खूप छान लागतात. तर कोणताही पदार्थ असू दे बघा, गरम गरम जरा छानच लागतो, टेस्टला भारी लागतो आणि थंड झाल्यानंतर थोडीशी चवीमध्ये टेस्ट म्हणजे बिघडते, म्हणजे एवढी काय टेस्ट लागत नाही. जेवढा काय गरम गरम पदार्थ खाण्यात टेस्ट लागते ना, तर तेवढी थंड झाल्यानंतर लागत नाही. तर खायला कोण नव्हतं, मुलं वगैरे सगळी इकडे तिकडे बाहेर गेलेली. त्यानंतर मग थोड्याशा केल्या आणि नंतर खाल्ल्या आणि त्याच्यानंतर मग मुलांना वगैरे अशा गरम गरम परत आणि करून दिल्या. तर छान अशा आंबोळ्या तयार होतात बघा. आणि पण मुलांना कसं कुरकुरीतच पाहिजे असतं ना, त्यामुळं असं काही मऊ वगैरे असं आवडत नाही त्यांना जास्त, पण खाल्ल्या त्यांनी सांगितल्यानंतर. तर इथं अर्चनाचं आणि माझं चाललं आहे परत गप्पा मारत मारत करायचं काम. तर अर्चना करते बटाट्याची भाजी आणि मी करते थोड्याशा शिल्लक राहिलेल्या तर आंबोळ्या, तर त्या करून घेते आणि अर्चना चालले बटाट्याची भाजी करायचं काम. तर दोघी मिळून असं काम केलं की पटकन होऊन जातं आणि प्रत्येक गोष्ट असं आम्ही दोघी मिळून एकत्र काम करत असतो. कोणताही स्वयंपाक असू दे, सकाळी असू दे किंवा संध्याकाळी, तर दोघी मिळून आम्ही असं करत असतोय. तर छान अशा आंबोळ्या आज बनवल्यात रविवारी, संडे स्पेशल अशा.
पण सकाळी नाश्त्याला बनवल्या नाहीत, आम्ही संध्याकाळी बनवल्यात. कारण असं सामान भरता भरताच लक्षात आलं की बाबा आता बरेच दिवस झालं असं आपण काही आंबोळ्या केल्या नाहीत आणि खायची इच्छा तर झालेली पण लगेच काय होऊ शकत नाही. म्हणलं थांब आपण अशा पद्धतीने जरा करून बघूया आपण. मग त्यामुळंच आम्ही म्हणजे सामान भरता भरताच जे काही तांदूळ वगैरे होतं, थोडंसं डाळी वगैरे होत्या, तर ते काढून घेतलं, लगेच गिरणीतनं दळून पण आणलं आणि लगेच आणल्या आणल्या भिजवलं पण आणि संध्याकाळी आम्ही आता हे सगळं करून पण तयार झालं बघा. आणि छान असं म्हणजे खाऊ वाटलं की असं पीठ जर तयार करून ठेवलं ना तरीसुद्धा ते राहतं छान असं. तर पटकन आपल्याला पाहिजे तेव्हा 1-2-3 तासाच्या अगोदर जर भिजवलं ना तरीसुद्धा ते चालतं, भिजतं पीठ लगेच. कारण डाळ वगैरे तांदूळ असेल तर भिजायला वेळ लागतो, कारण हे आपण पीठच तयार केलेलं असतं. कारण जास्त पण बारीक करायचं नाही, थोडंसं रवा रवा असं पीठ तयार करायचं. तर छान होतात आंबोळ्या अशा. तर तुम्ही एकदा नक्कीच करून पहा. तर हा तवा आहे बघा, परवाच कॅन्टीनमधून आणलेला आहे, एकदम छान असा लागलेला आहे, जरासुद्धा चिकटत नाही या तव्यावरती. तर मस्त होतात आंबोळ्या. आणि अगोदरचा जो काही तवा होता ना तर त्याला चिकटायचं, चिकटलं की मग करायचं मूडच जायचा. पण ह्याच्यावरती प्रत्येक आंबोळी इतकी छान दिसत होती की प्रत्येक आंबोळीचं शूटिंग घ्यावं असं वाटत होतं. तर छान असं बऱ्यापैकी आम्ही आंबोळ्याचं शूटिंग वगैरे घेतलं बघा, किती छान दिसत आहेत. आणि एकदम म्हणजे तेल पण जास्त लावायची गरज नाही. अगदी अगोदरच्या तव्याला कसं भरपूर तेल टाकायला लागायचं, नंतर मग त्याच्यानंतर ते चिकटायचंच. तर हा छान असा तवा लागलेला आहे आम्हाला. तर तेल पण जरासंच लावायला लागतं, जास्त काही लावायला लागत नाही. तर छान अशा आंबोळ्या तयार झाल्यात बघा इथं. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. छानच लागते, तर तुम्ही नक्कीच ट्राय करा एकदा. ज्या काही डाळी वगैरे आहेत तर त्या सगळ्या तांदळामध्ये मिक्स करा, दळून आणा आणि पटकन अशा करा, तर छान लागतात, टेस्टला पण भारी लागतात. कधीतरी चेंज म्हणून असं तुम्ही बनवून खाऊ शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करत जावा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जातील. तर चला मग अशा छानशा सोप्या आणि सुटसुटीत रेसिपीसोबत पुन्हा एकदा आपण भेटूया. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून धन्यवाद मानते. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, thank you.